Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे sunil shelke आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांना विचारूयात, मतदान झालेलं आहे का?
हो, आम्ही मतदान सर्वांनी एकत्रित येऊन आदरणीय अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व विधिमंडळातील सहकाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि ज्या पद्धतीने आम्हाला सूचित करण्यात आलं होतं त्याच पद्धतीने आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी आणि दादांना समर्थन देणाऱ्या आमदारांनी सर्वांनी आपला हक्क बजावलेला आहे.
खरं तर दोन उमेदवार आपल्या पक्षानं रिंगणात उतरवलेले आहेत आणि शिवाजीराव गर्जे हे धोक्यात असल्याचं त्या ठिकाणी बरीचशी चर्चा रंगलेली आहे. काय अशी काळजी घेतलेली आहे? कारण आम्ही पाहिलं प्रत्येक आमदाराला त्या ठिकाणी हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं होतं, काल रात्रभर तुम्ही तिथं होता, काय वेगळं प्रशिक्षण घेऊन काय कानमंत्र दिला की काय?
नाही, संध्याकाळी सर्वच पक्षातल्या आमदारांनी आपल्या आपल्या पद्धतीनं राहण्याची सोय या प्रत्येक ठिकाणी आमदारांनी केली होती. त्यामध्ये शिवसेनेच्या देखील आमदारांनी जशी व्यवस्था केली तशी भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीनं सर्व आमदारांना एकत्रितपणानं राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली होती. आणि मतदान कशा पद्धतीने केलं पाहिजे, पहिली पसंती, दुसरी पसंती, त्यामध्ये इंग्लिश आकडे, रोमन आकड्यामध्ये कसं तुम्हाला सोयीस्कर होईल त्या पद्धतीने मतदान करावं अशा पद्धतीने आम्हाला सूचना दिल्या होत्या.
आतापर्यंत आपल्या पक्षाच्या किती आमदारांचं साधारण मतदान पूर्ण झालंय?
आमच्या जवळपास दादांना समर्थन देणाऱ्या 41 प्लस 2 अपक्ष असे 43 आमदारांचं आमच्या पूर्णपणाने मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे. या व्यतिरिक्त दादांना मानणारे इतर पक्षातले महाविकास आघाडीतल्या आमदारांनी देखील आम्हाला मतदान केलं.
तुम्ही जो आकडा सांगताय म्हणजे याचा अर्थ जवळपास तुमच्या दोन उमेदवारांना जेवढी मतं लागणार आहेत तेवढी जवळपास मतं ह्या ठिकाणी पडलेली आहेत.
आमच्या दोनही उमेदवारांना पहिल्याच पसंतीच्या मतदानातून दोघेही विजयी होतील हा आम्हाला विश्वास आहे. मी आपल्याला पुन्हा सांगतो, महाविकास आघाडीमध्ये फूट पडलेली आहे. संध्याकाळी 6 वाजता ज्यावेळेला मतदानाचं काउंटिंग होईल त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे चित्र स्पष्ट होईल की महाविकास आघाडीतनं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल या आणि इतर पक्षातले त्यांना मानणारे किंवा हे किती जण आता फुटून बाहेर पडलेले आहेत.
अण्णा, तुम्ही जरी दावा करत असला तरी हे गुप्त मतदान आहे आणि सातत्यानं जयंत पाटील असतील, रोहित पवार असतील हे दावा करत होते की अजित पवार गटातले सगळे आमदार आमच्या संपर्कात आहे, आम्ही निर्णय घेणार आहे की यापैकी कोण आमच्या बाजूने येणार. काही जण त्यांच्यासाठी खरं तर ही सत्व परीक्षा असल्याचं म्हटलं जात आहे की आमच्या बाजूने जर मतदान केलं, क्रॉस वोटिंग केलं तरच विधानसभेला आमच्यासोबत घेऊ.
नाही बघा, शेवटी त्यांना काय म्हणायचं त्यांचा तो सर्वस्वी अधिकार आहे, पण शेवटी अशा काही चर्चा किंवा असं काहीतरी प्रसिद्धीतून येऊन बोलल्याशिवाय आपल्यालाही आपले खालचे कार्यकर्ते टिकवता येत नाही, हा देखील एक राजकीय भाग आहे. परंतु मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आदरणीय अजितदादांनी मागील 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास आता होत असलेल्या जो काही विधानमंडळातल्या सदस्यांना निधीच्या माध्यमातून किंवा कामाच्या माध्यमातून एक सपोर्ट करण्याचं काम केलं, एक सहकार्य करण्याची भूमिका घेऊन त्यांनी आतापर्यंत जी काही मदत केली त्यातून उत्तराई होण्याचं काम खऱ्या अर्थानं अनेक जण आज या मतातून करणार आहेत.
परंतु शरद पवार सुद्धा कसलेले पैलवान आहेत, तुम्ही त्यांच्या अंडर काम केलेलं आहे हे मान्य करावं लागेल. ते त्यांनाही समर्थन दिलेल्या जयंत पाटलांना इतक्या सहजासहजी पराभूत होऊ देणार नाहीत याची जाणीव आहे. लोकसभेला आपण त्याची झलक सुद्धा पाहिलेली आहे. काय वाटतं, अटीतटीची लढाई होईल की सोपा विजय तुम्हाला मिळेल?
ही निवडणूक वेगळ्या पद्धतीची आहे. लोकसभेची निवडणूक ही जनतेच्या कौल किंवा लोकशाहीमध्ये आपण जनतेला सर्वस्व अधिकार मताचा देतो, आपण त्यातून ती निवडणूक होत होती आणि त्या निवडणुकीमध्ये जे काही जातीपातीचं राजकारण किंवा विष पेरण्याचं काम केलं त्याचा फायदा महाविकास आघाडीला नक्कीच झाला. परंतु आताच निवडणूक होत असताना या विधान परिषदेमध्ये जे विधिमंडळातील सहकारी आहेत, जे निवडून आलेले सहकारी आहेत, त्यांना मागील 4 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं कुणी मदत केली, कोण उभं राहिलं, त्याच नेत्याच्या मागे यावेळेला विधिमंडळातले सहकारी आमचे उभे राहतील.
तुमच्या मागे उभे राहतील असं तुम्ही म्हणताय, पण कोण उभं राहील हे मात्र तुम्ही सांगत नाही. आज सगळ्यात लक्षणीय ठरते ती काँग्रेसमधली अंतर्गत धुसफूस. अनेक आमदार या ठिकाणी येऊन आपली नाराजी व्यक्त करतात. जिशान सिद्दीकी म्हणतात मला बैठकीलाच बोलवलं नाही, मी कसं बैठकीला जाऊ? मग ते तुमच्या बैठकीला आलेले होते की काय?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की यामध्ये महाविकास आघाडी फुटलेली आहे आणि जे सांगत होते की महाविकास आघाडी आम्ही एका विचारानं आहोत, एका ताकदीने उभे आहोत, आमची महाविकास आघाडी घट्ट आहे, अजिबात घट्ट वगैरे काही नाही. यांच्यात आलबेलता अजिबात नाही, यांच्यात एकमेकात एक मत राहिलेले नाहीये. फक्त आपल्याला कुठं दुसऱ्यांच्या याच्यामध्ये स्वतःची पोळी भाजता येईल का एवढाच विचार करून त्यांची सध्याची राजकीय स्ट्रॅटेजी सुरू आहे, परंतु तशा पद्धतीची परिस्थिती राहिलेली नाही.
नेमकी महाविकास आघाडी कुठे सैल पडली आहे? काँग्रेसचे किती आमदार तुम्हाला मतदान करू शकतील? मला आकडा सांगायला लागेल अण्णा तुम्हाला, साधारण किती?
काँग्रेसचे किमान 8 ते 10 आमदार आम्हाला मतदान महायुतीला करतील.
आणि तुमच्या उमेदवाराला?
त्यातल्या आमच्या उमेदवाराला काही म्हणजे महायुतीच्याच उमेदवाराला करणार ना, जे काही कोणी करणार आहेत ते त्यातले निम्मे तर आम्हाला नक्की करतील.
अच्छा, मग आता सांगितलंच आहे आकडा, तर कोण असतील ते पण सांगून द्या.
नाही नाही, इथपर्यंत नाही सांगायचं, इथपर्यंत थोडं सस्पेन्स राहू द्या, संध्याकाळी 6 नंतर सगळं कळून जाईल.
हा बरं, ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर sunil shelke अगदी मनमोकळ्यापणाने या ठिकाणी बोललेले आहेत आणि निवडणुकीत पडद्यामागे काय घडामोडी सुरू आहेत याची सुद्धा एक मला वाटतं झलक सुनील शेळकेंनी आज आपल्या या मुलाखतीत दिली.